आता एक मोठा कुतूहलाचा विषय असा आहे की आमदार गोपीचंद पडळकर हे जत तालुक्यातल्या कुठल्या भाजप नेत्याचा करेक्ट कार्यक्रम करणार ह्या उमेदवारीच्या निमित्तानं, निवडणुकीच्या निमित्तानं, किंवा गोपीचंद पडळकरांना आत्ताच पुढाकार घ्यायला लावून भारतीय जनता पक्षाचे नेतेच त्या गोपीचंद पडळकरांचा करेक्ट कार्यक्रम करणार, असाही प्रश्न तिथं विचारला जातोय.
आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज, रोखठोक आणि निर्भीड.
नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे बोलतोय. महाराष्ट्र वृत्तदर्शन आणि युवाग्राम ह्या दोन्ही चॅनलमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करतो. आमचा जो करेक्ट कार्यक्रम ही जी मालिका आहे, वृत्तमालिका आहे, त्यामध्ये आम्ही आज चर्चा करणार आहे मी ती प्रामुख्यानं जत विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षात जो कलगीतुरा सुरू झालेला आहे, अजून लोकसभा निवडणुकीचा निकाल लागण्यापूर्वीच त्यांच्यामध्ये उमेदवारीवरून घोळ सुरू झालेला आहे, त्याबद्दल आपण बोलणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, जत हा एक महत्त्वाचा तालुका आहे सांगली जिल्ह्यातला आणि मतदारसंघही फार महत्त्वाचा आहे. या मतदारसंघाची संरचना, मतदारसंघाचा विस्तार हा एक काही वैशिष्ट्यपूर्ण असा आहे. या मतदारसंघात सध्या काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आमदार विक्रम सावंत आहेत, ते त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात आणि त्या मतदारसंघात 2019च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते विलासराव जगताप हे पराभूत झाले होते. ते पराभूत व्हायला जे प्रमुख कारण घडलेलं होतं ते भारतीय जनता पक्षातले मतभेद आणि गटबाजी हेच होतं. त्यावेळेला सुद्धा भारतीय जनता पक्षात मतभेद प्रचंड उफाळून आले आणि पक्षाचेच एक ज्येष्ठ नेते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते असलेले डॉक्टर रवींद्र आरळी यांनी बंडखोरी केली होती. साहजिकच या सगळ्या वातावरणाचा परिणाम म्हणून विलासराव जगताप साहेबांचा पराभव झाला आणि त्यामुळं विलासराव जगताप कमालीचे नाराज झालेले होते. त्यातही पुन्हा भारतीय जनता पक्षातल्या काही नेत्यांची त्यांना फूस होती त्या बंडखोरीला वगैरे, असा सुद्धा त्यांचा आरोप आजही आहे. त्यामुळेच त्यांनी ह्या वेळेला अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांची उघड बाजू घेतली. 19च्या निवडणुकीत जे जत तालुक्यात घडलं भारतीय जनता पक्षात, त्याचा परिणाम असा झाला की विलासराव जगताप साहेब उघडपणे विशाल पाटलांच्या बाजूला गेले आणि त्यांनी संजय काका पाटील यांना उघडपणे विरोध केला. या सगळ्या पार्श्वभूमीवरती इतकी स्फोटक परिस्थिती त्या मतदारसंघात, राजकीयदृष्ट्या स्फोटक परिस्थिती असताना पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षामध्ये खळबळ उडालेली आहे.
आणि म्हणजे विलासराव जगताप आता भारतीय जनता पक्षातनं बाजूला झालेले आहेत, विक्रम सावंत काँग्रेसचे आमदार आहेत आणि तरीसुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये ही भांडणं आता सुरू होतील अशी चिन्ह दिसायला लागलेली आहेत. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे, जे भारतीय जनता पक्षाचे फायर ब्रँड नेते म्हणून ओळखले जातात गोपीचंद पडळकर, आमदार आहेत भारतीय जनता पक्षाचे, प्रख्यात वक्ते आहेत, तुफानी बोलतात, महाराष्ट्रभर त्यांचा प्रचंड मोठा रीच आहे आणि प्रचाराच्या बाबतीत तर काही बोलायचंच काम नाही, तरुण आहेत, कर्तबगार आहेत, ते जत मतदारसंघात उभारणार अशी आता पूर्णपणे हवा आहे. किंबहुना लोकसभा निवडणुकीच्या वेळेलाच त्यांचा हा मनसुबा काही लोकांच्या लक्षात आलेला होता, त्यांनी त्याचा काही इन्कार केलेला नाही, मी उभारणार नाही वगैरे, किंबहुना त्यांची तशी इच्छा असावी असाच सगळ्यांचे त्यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे. आणि लोकसभा निवडणुकीच्या वेळेलाच ते तिथं आपलं ऑफिस उघडायच्या थाटायच्या नादात होते, परंतु भारतीय जनता पक्षात भांडणं आणखी लागतील म्हणून त्यांना त्यावेळेला थोपवण्यात आलं होतं. परंतु आता ते तिथं उतरणार त्या निवडणुकीमध्ये आणि तिथनं भारतीय जनता पक्षातर्फे ते विधानसभेची उमेदवारी मिळवणार, म्हणून आता जतमध्ये प्रचंड भारतीय जनता पक्षामध्ये अस्वस्थता आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे, आपल्या सगळ्यांना माहीत आहे गोपीचंद पडळकर हे महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेले नेते आहेत, धनगर समाजाचे एक प्रख्यात नेते म्हणून, तरुण नेते म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निकटवर्ती म्हणून त्यांची ओळख आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती त्यांचा जे आक्रमण आहे जत विधानसभा मतदारसंघावरती, ते तिथल्या लोकांना अस्वस्थ करत आहे. तिथं सांगली जिल्हा परिषदेचे माजी जे सभापती होते ते तमणगौंडा रवी हे तरुण कार्यकर्ते आहेत, ते लिंगायत समाजातले एक मातब्बर असे नेते आहेत, तरुण कार्यकर्ते आहेत आणि त्या मतदारसंघाची रचना अशी आहे, तिथं लिंगायत समाजही मोठ्या प्रमाणावर आहे, धनगर समाजही मोठ्या प्रमाणावरती आहे, मराठा समाज पण मोठ्या प्रमाणावर आहे, मागासवर्गीय समाज पण मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळं तमणगौंडा रवी यांना असं वाटतंय की ह्या वेळेला आपल्याला तिथं उमेदवारी मिळाली पाहिजे आणि त्या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न सुरू केलेत, कारण मग सांगली जिल्ह्यात बाकी इतर ठिकाणी कुठेही लिंगायत समाजाला प्रतिनिधित्व मिळत नाही आहे. त्यामुळं तिथं त्यांच्या समर्थकांनी आता तिथं अशी मांडणी सुरू केली आहे, किंबहुना अशी मोहीम चालू केली आहे की ह्यावेळचे आमचे उमेदवार भारतीय जनता पक्षाचे हे रवीच असतील, रवी पाटील हेच असतील, अन्य कोणताही उमेदवार आम्ही सहन करणार नाही. त्याच वेळेला सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे माजी सभापती आहेत प्रकाश जमदाडे हे सुद्धा एक ज्येष्ठ नेते आहेत, भारतीय जनता पक्षात त्यांनी नुकताच प्रवेश केलेला जरी असला तरी ते बरेच वर्ष काम करतायत सामाजिक क्षेत्रामध्ये, तेही एक इच्छुक म्हणून तिथं ओळखले जातात, त्यांनी आपले प्रयत्न चालू ठेवलेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता जत विधानसभा मतदारसंघामध्ये चांगलीच खळबळ उडालेली आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे, जगताप साहेब, विलासराव जगताप हे एक जत तालुक्यातले प्रभावी नेते आहेत.
आपल्याला असं यापूर्वीच्या सुद्धा अनेक निवडणुकीत दिसलेलं आहे की जगताप साहेब ज्यांच्या बाजूला त्या बाजूला विजय असा अनेकदा घडलेला आहे. त्यामुळं आता विलासराव जगताप नेमकं काय करणार, ते कुणाला पाठिंबा देणार का स्वतःच निवडणुकीच्या रिंगणात पुन्हा एकदा उतरणार, हा सुद्धा एक मोठा कुतूहलाचा विषय आहे. या सगळी जर ही आपण अवस्था पाहिली तर विक्रम सावंत मात्र कदाचित मनातल्या मनात हसत असतील की एकूण जे भारतीय जनता पक्षामध्ये चालू आहे आणि अजून निकाल लागायचा आहे. 4 तारखेला 4 जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे. त्यापूर्वीच म्हणजे आपल्याकडं एक म्हण आहे की नाही, गहू तेव्हा पोळ्या, पण जेव्हा गहू येईल तेव्हा पोळ्या करायच्या ते राहिलं बाजूला, पण आत्ताच भारतीय जनता पक्षामध्ये हा वाद सुरू झाला आहे आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की गोपीचंद पडळकरांचा तिथं प्रवेश. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती भारतीय जनता पक्षाचे नेते या मतदारसंघामध्ये समीकरण कसं बसवणार? पुन्हा एकदा पडळकर साहेबांना विधान परिषदेवरती घेण्याचा प्रयत्न होईल का त्यातून, आणि जतची सीट मोकळी करायकरता प्रयत्न होईल का, असे अनेक प्रश्न उपस्थित राहिले. त्याचबरोबर मी म्हणलं तसं जगताप साहेब काय करणार, जगताप साहेब स्वतः रणमैदानात उतरणार की कुणाच्या पाठीशी आशीर्वाद आपला उभा करणार? विक्रम सावंत तर काँग्रेसचे नेतेच आहेत, काँग्रेसचे आमदार पण आहेत, परंतु त्यांची तळ्यात मळ्यात अशीच भूमिका ह्या निवडणुकीत होती. त्यामुळं त्यांनाही तिथं हळूच विरोध व्हायची शक्यता आहे की ह्यांनी आपली उघड बाजू काँग्रेसच्या बाजूनं किंवा महाविकास आघाडीच्या बाजूनं उभी केलेली नव्हती. सगळ्यात दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे जत तालुक्याच्या दृष्टीनं, जत मतदारसंघामध्ये शिवसेनेनं फार पूर्वीपासून निवडणूक लढवलेली आहे. म्हणजे मला आठवतंय त्याप्रमाणे स्वतः बाळासाहेब शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे जतमध्ये प्रचाराला आले ते आणि त्यांनी आनंदराव अडसूळना उभं केलेलं होतं तिथं आणि तिथं प्रचार केलेला होता. जतमध्ये एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला होता जत हा. त्यामुळं शिवसेनासुद्धा जर ज्या ज्या लोक काँग्रेसच्या नेत्यांनी ह्या वेळेला उघडपणे महाविकास आघाडीला मदत केलेली नाही किंवा ज्यांनी छुप्या पद्धतीनं किंवा उघडपणे विशाल पाटलांना मदत केली आहे त्या सगळ्यांचा वचपा काढायचा प्रयत्न उद्धव ठाकरे म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव उद्धव ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख हे केल्याशिवाय राहणार नाहीत असा त्यांच्या एकूण राजकारणाचा जर आपण अंदाज घेतला तर असं वाटतं. त्यामुळं खूपच मतदारसंघ हा इंटरेस्टिंग आहे. आता एक मोठा कुतूहलाचा विषय असा आहे की आमदार गोपीचंद पडळकर हे जत तालुक्यातल्या कुठल्या भाजप नेत्याचा करेक्ट कार्यक्रम करणार ह्या उमेदवारीच्या निमित्तानं, निवडणुकीच्या निमित्तानं, किंवा गोपीचंद पडळकरांना आत्ताच पुढाकार घ्यायला लावून भारतीय जनता पक्षाचे नेतेच त्या गोपीचंद पडळकरांचा करेक्ट कार्यक्रम करणार, असाही प्रश्न तिथं विचारला जातोय. बघूया आपण कोण कोणाचा करेक्ट कार्यक्रम करतोय ते लवकरच आपल्याला दिसेल. आपण आमचे महाराष्ट्र वृत्तदर्शन आणि युवाग्राम ही दोन्ही चॅनल सातत्यानं पाहत राहा. करेक्ट कार्यक्रम ही मालिका आपण अवश्य पहा. यामध्ये आम्ही सातत्यानं वेगवेगळ्या राजकीय विषयावरती यापुढे बोलत राहणार आहे. जतबद्दल काय होतं ह्याचं लवकरच आपल्याला कळेल. नमस्कार.